नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या दहा ठळक बातम्या. दिवाळीपूर्वीच राज्यात दहा मोठे निर्णय सोमवारपासून लागू. राज्य सरकारने दिली खुशखबर. पाच ऑक्टोबर शनिवार. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आलेल्या आहेत. राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचे आणि मोठे निर्णय जाहीर केले आहेत. प्रत्येक बातमी आणि प्रत्येक निर्णय तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील कोट्यवधी महिलांना प्रतिमहा पंधराशे रुपयांची आर्थिक मदत दिली जात आहे. या योजनेतील चौथा आणि पाचवा हप्ता पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये एकत्रच आणि तो देखील जमा होण्यास सुरुवात झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी याबाबतची घोषणा केली होती. सध्या सणासुदीचे दिवस आहेत. नवरात्री उत्सवानंतर लगेच दसरा आणि दिवाळी आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना नोव्हेंबर महिन्याचे पैसे ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे, असे अजित पवार यांनी एका जाहीर सभेत सांगितले. म्हणजेच येत्या आठवडाभरामध्ये पात्र महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहेत. तुमच्या खात्यामध्ये चौथ्या आणि पाचव्या हप्त्याची रक्कम जर जमा झाली असेल तर कमेंटमध्ये अवश्य सांगा. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, अतिवृष्टीसाठी सात जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना मदत मंजूर, सोमवारपासून खात्यात होणार जमा. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकाचे नुकसान झाले होते. ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले त्या शेतकऱ्यांसाठी सरकारने मदत जाहीर केली आहे. राज्यातील सात जिल्ह्यांमधील जवळपास दहा लाख शेतकऱ्यांना नऊशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली. ही मदत लवकरच येत्या सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. चंद्रपूर, लातूर, बीड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही मदत जमा होणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, राज्य सरकार दर महिन्याला तीन हजार कोटी रुपये कर्ज काढत आहे. सरकारने योजना तर जाहीर केल्या आहेत, पण राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट असल्याने राज्य सरकारने रिझर्व्ह बँकेचे दार ठोठावले आहे. साम मराठी या वृत्तवाहिनीने याबाबतचे वृत्त दिले आहे. महायुती सरकारने लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. त्यानुसार गरजू महिलांना महिन्याला दीड हजार रुपये मिळणार आहेत, पण या योजनेसाठी सरकारवर कर्ज वाढत आहे.
त्यानंतरची मोठी बातमी बघा. राज्य सरकारचा मोठा निर्णय. अहमदनगर जिल्हा आता अहिल्यानगर या नावाने ओळखला जाणार आहे. राज्य सरकारने अहमदनगर जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर करण्याचे आश्वासन दिले होते. आता राज्य सरकारच्या या प्रस्तावाला केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे अहमदनगर जिल्ह्यातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. तसेच सरकारचे आभार देखील मानले आहेत. त्यानंतर रेशन कार्ड धारकांसाठी तातडीची सूचना. धक्कादायक बातमी. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत गरीब गरजूंना अत्यंत कमी दरामध्ये रेशन धान्याचा पुरवठा होतो. त्या योजनेचा लाभ घेणाऱ्या शिधापत्रिका धारकांना आता सरकारने ई के वाय सी पूर्ण करण्याची अट घातली आहे. योजनेतील बनावट लाभार्थ्यांचा शोध ई के वाय सीतून लागणार आहे. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एकतीस ऑक्टोबरपर्यंत मुदत देण्यात आली असून ई के वाय सी न केलेल्यांचे धान्य एक नोव्हेंबरपासून बंद होणार असून लाभधारकाचे नाव शिधापत्रिकेतून वगळण्यात येणार आहे. त्यानंतर एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. शासन सेवेतील गट ब आणि क पदासाठीची जाहिरात पुढच्या आठवड्यातच काढण्यात येणार आहे. याबाबतची माहिती खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. फडणवीसांनी दिलेल्या या माहितीमुळे एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. मुख्यमंत्री Eknath शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीमध्ये विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. या बैठकीमध्ये मच्छीमार कल्याणकारी महामंडळाची घोषणा करण्यात आली असून या महामंडळासाठी पन्नास कोटी मंजूर करण्यात आले. तसेच प्राचीन व ऐतिहासिक वास्तूंचे नुकसान केल्यास आता दोन वर्षाचा तुरुंगवास आणि एक लाखाची दंडाची तरतूद करण्यात आली आहे. या संदर्भातील माहिती मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. त्यानंतरची मोठी बातमी बघा. कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी तालुक्यामध्ये एम I D C क्षेत्रामध्ये दोन प्रमुख प्रकल्पांसाठी मंत्रिमंडळाच्या उपसमितीने आज मंजुरी दिली आहे. या प्रकल्पांमुळे कोकणामध्ये एकोणतीस हजार पाचशे पन्नास कोटींची गुंतवणूक होणार आहे. या गुंतवणुकीतून कोकणामध्ये अडोतीस हजार नोकऱ्यांची निर्मिती होणार आहे. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी ही माहिती दिली. त्यानंतरची मोठी बातमी बघा. अजित पवार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीत जागा वाटपावरून नाराजी असल्याचे चित्र आहे. अनेक जागांवरून तिन्ही पक्ष अडून बसले आहेत. त्यातच आता मागितलेल्या जागा मिळाल्या नाहीत तर अजित पवार वेगळी वाट धरण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळत आहे. त्यानंतर आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मराठी भाषेला अभिजात दर्जा. केंद्रीय कॅबिनेटमध्ये मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय घेण्यात आल्याने तेरा कोटी मराठी जनांसाठी ही आनंदाची बातमी आहे. मात्र मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याने नेमका काय बदल होणार, काय फायदा होणार हे जाणून घेऊया. मराठी भाषेचा विकास, ग्रंथ साहित्य आणि संशोधनासाठी याचा फायदा होणार असून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर मराठी भाषा गौरवली जाणार आहे.
त्यानंतरची मोठी बातमी बघा. अजित पवारांचा बारामतीकरांसाठी मोठा निर्णय. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह. शक्ती नंबर ब्याण्णव झिरो नऊ एकोणचाळीस एकोणपन्नास सतरा हा नंबर आहे. तक्रारीसाठीचा नंबर आहे, फक्त बारामतीकरांसाठी आहे. यावर चोवीस तास सेवा राहील. या नंबरवर तक्रार केल्यास कार्यवाही केली जाईल. तुमचे नाव गोपनीय ठेवले जाणार आहे. पथकाचा नंबर आम्ही शाळा, कॉलेज, हॉस्पिटल आणि कंपन्यांच्या ठिकाणी लावणार आहोत. एखाद्या ठिकाणी अवैध धंदे आढळून आल्यावर तुम्ही व्हिडिओ काढून सांगा, असं आवाहन अजित पवारांनी केलं. त्यानंतरची मोठी बातमी बघा. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच गोड बातमी. पीएम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनांचे ऑगस्ट दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीतील अनुक्रमे अठरावा आणि पाचवा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजता वाशिम येथील समारंभात वितरित करण्यात येणार आहे. दिवाळीच्या पूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा होणार असल्याने सर्व शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. मनोज जरांगे पाटलांचा मोठा निर्णय. दसरा मेळावा आणि विधानसभा एकत्र आल्या त्याला आम्ही काही करू शकत नाही. नारायणगडावर होणारा दसरा मेळावा हा मराठ्यांचा दसरा मेळावा नाही. या मेळाव्याला अठरा पगड जातीचे लोक येणार आहेत, असं मनोज जरांगे म्हणाले. फडणवीस साहेब आरक्षण दिल्याशिवाय आचारसंहिता लावणार नाहीत, आम्हाला त्याची खात्री आहे. मी लोकसभेच्या अगोदर सांगितले, सरकार निवडणूक घेणार नाहीये. निवडणूक लागण्या अगोदर मराठ्यांच्या मागण्याचा विचार करा, नाहीतर फडणवीस यांना आयुष्यातील मोठी पश्चातापाची वेळ येईल, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले.